तर नमस्कार, मी Ganesh Dange आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या भागात आपण पाहणार आहोत रायगडावरील टाकसाळ, खलबतखाना आणि महाराजांचं ऑफिस, जिथे कागदोपत्री व्यवहार केला जायचा.
बघा, समोर एक धुक्यामध्ये बांधलेली तुम्हाला रूम दिसते का समोर? ही धुक्यामध्ये आपल्याला विटाचं बांधकाम केलेली जी रूम दिसते ना, या रूमला इतिहासामध्ये टाकसाळ रूम म्हटलं गेलं. टाकसाळ म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शिवराई होन नाणी किंवा कॉइन्स, म्हणजे महाराजांच्या काळात त्या ठिकाणी नाणी तयार करायची, शिवराई होन नाणी तयार करायचे, म्हणून त्याला टाकसाळ म्हटलं गेलेलं आहे. त्या काळातला राजांचा छापखाना, त्याला आत्ताच्या भाषेमध्ये आपण मिंट म्हणतो. महाराजांची नाणी तयार करण्याची जागा आहे, कल्पना करा. समोर बघा, समोर येथे तुम्हाला एक अष्टकोन गोल गॅलरी दिसते का? ही महाराजांची सज्जा बाल्कनी, सज्जा गॅलरी, म्हणजे राजांचं राजवाड्यामधल्या हवा खाण्याची जागा आहे, म्हणून त्याला सज्जा बाल्कनी किंवा सज्जा गॅलरी म्हटलं गेलेलं आहे. पण याच बाल्कनीच्या बाजूला समोर बघा, इथे खलबतखाना लिहिलं गेलंय, चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन. लोक जे जातात ना, तिथून 11 पायऱ्या खाली उतरून त्याच्या आतमध्ये खाली एक अंधारामध्ये खाली एक 10 बाय 10ची रूम आहे. त्या रूमचं नाव आहे गुप्त खलबतखाना. आपल्या महाराजांना जर गुपित चर्चा करायची असेल, गुपित जर बोलायचं असेल तर महाराज त्या ठिकाणी गुपित चर्चा करायचे, म्हणून त्याला गुप्त खलबतखाना म्हटलं गेलेलं आहे. आणि महाराजांचे गुप्तहेर होते बहिर्जी नाईक, हे त्यांचे प्रमुख होते, म्हणून त्यांची गुपित चर्चा करण्याची सिक्रेट रूम आहे. आता ज्या ठिकाणी आता आपण सगळेजण उभे आहात, हा सचिवालय सेक्रेटरी, म्हणजे रायगडाचा मेन जो काही जो कागदीपत्र व्यवहार आहे, रायगड किल्ल्याचा मेन जो काही जो कागदीपत्र व्यवहार आहे तो येथेच चालला जायचा, म्हणून याला सचिवालय सेक्रेटरी म्हटलं गेलेलं आहे. पण त्याच्याच बाजूला जर पाहिलं तर तुमच्या मागच्या बाजूला दुसऱ्या एक धुक्यामध्ये छोटा एक चौतारा दिसतो बघा, त्याला मराठीमध्ये म्हटलं गेलेलं आहे सदर. जसं दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती बघा दिवाणे खास आणि दिवाणे आम आहे, तर हा दिवाणे खास म्हणजे खास लोकांच्या बैठकी येथे घेतल्या जायच्या, म्हणून ते दिवाणे खास आहे. आणि थोड्याच वेळात आपण दिवाणे आम मध्ये जाणार आहोत, कल्पना करा. पण याच राजवाड्याच्या चारी बाजूला आपल्याला छोट्या छोट्या खिडक्या पाहायला दिसतील ना, याला टेहळणी बुरुज म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे जे पहारेकर लोक आहेत, किल्ल्याचा पहारा या ठिकाणावरून करायचे, म्हणून याला टेहळणी बुरुज म्हटलं गेलेलं आहे. जर तुम्हाला खलबतखाना जर पाहायचे असेल तर दोन दोन तीन तीन जावा, पाहून या पाहायचे असेल तर. चला इकडून, इथं पाणी आहे सर खूप.
कुठून जायचं?
इकडे गेला मग अशी कुठून जायचं? तिथून हा वरून येतोय. कुठून जायचं?
तुम्ही या या या. चिखल आहे.
हे व्हिडिओ
काय दिसतं रे?
माझं नाही
या भाऊ या.
दिसले का?
अभी ठीक करते येतो.
अभी ठीक करते येतो.
काय दिसतंय रे?
भाऊ दिसतंय का? दिसतंय का?
हा, ओके.
टॉर्च लाव.
ठीक आहे, ठीक. ओके.
हा एक खलबत खाना दिसला?
यस. हाच आहे तो खलबतखाना जिथे गुप्तचर्चा केली जायची. हे आहे टाकसाळ. इथे शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्यासाठी नाणी तयार केली जायची.
तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.